kandyachya patichi bhaji, कांदा पातीची भाजी. पारंपरिक पदार्थामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कांद्याच्या पातीची भाजी करतोय म्हणून ही कांदापात आणलेली आहे. आता ही कांदापात 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग नंतर ती बारीक चिरून घेतलेली आहे. तिचा सफेद कांदा आणि वरचा जो हिरवा पातीचा भाग आहे ते दोन्ही एकत्रच केले. आता कढईमध्ये तेल गरम केले, 3 टेबलस्पून तेल घेतले आणि त्याच्यामध्ये आता मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडली की मग नंतर 7-8 ठेचलेले लसूण पाकळ्या घातल्या त्याच्यामध्ये आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घातलेत. अगदी घरातल्याच साहित्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी आपण करतो आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. आता आपला मिरची आणि लसूण चांगलं गुलाबी रंगावर परतलं गेलं. आता याच्यामध्ये हळद घालते आणि कांद्याची चिरलेली जी पात आहे ती घालते. तुम्हाला ही जर भाजी आवडली तर नक्की करून पहा आणि आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मला तुमच्यासोबत माझे हे जे काही साधे सोपे पदार्थ आहेत ते शेअर करायला आवडतं. तुम्हाला पण जर आवडत असेल तर कमेंट्स करून मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आता आपण झाकण ठेवून 5 मिनटं ही वाफ काढून घेऊया भाजीला. बघा 5 मिनटं झालीत. 5 मिनटामध्ये ही भाजी पूर्णपणे आपली तिला पाणी सुटले, चांगली शिजली आहे ती. आता आपण ह्या वेळी ह्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ चवीनुसार आणि गरम मसाला. घरगुती गरम मसाला मी ह्याच्यामध्ये घालते किंवा तुम्ही सब्जी मसाला घातलात तरी चालेल. गरम मसाल्याचा स्वाद या भाजीमध्ये खूप छान उतरतो. आता गरम मसाला आणि मीठ चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे ओलं खोबरं, ताजं खिसलेलं ओलं खोबरं ह्याच्यामध्ये घालते. मी दाण्याचं कूट किंवा इतर काही घालत नाही आहे मसाले, फक्त ओलं खोबरं घालून ही भाजी बनवायची आहे. मिरचीचा तिखटपणा ह्याच्यामध्ये उतरला आहेच, त्याचबरोबर कांद्याची पात थोडीफार चवीला तिखटच असते आणि ओलं खोबरं घालून ही भाजी अप्रतिम लागते. आता आपण ही भाजी चांगली सुकवून घेऊया. त्यासाठी पुन्हा 2 ते 3 मिनटं मी झाकण ठेवते. झाकण काढले, बघा भाजीमध्ये जे जादाचं सुटलेलं पाणी होतं ते पूर्णपणे सुकले, निघून गेले, पण तरी पण भाजी आपली खूप छान रसरशीत अशी दिसते. ही तांदळाच्या किंवा कोणत्याही भाकरीसोबत आणि चपातीसोबत खूप छान लागते. नक्की करून पहा या पद्धतीने. अगदी झटपट होणारी सोपी रेसिपी आहे ही कांदा पातीची भाजी. बघा आता आपली भाजी तयार आहे, वाढायला पण तयार आहे. धन्यवाद. कांदा पातीची भाजी करून पहा.